मातरम न्यूज सीएम ईजीपी योजनेतून प्रोजेक्ट लोन मंजूर करून देण्याचे आमिष दाखवून लाखोंची फसवणूक ईजीपी योजनेतून प्रोजेक्ट लोन मंजूर करून देण्याचे आमिष दाखवत महिला बचत गटातील आठ महिलांची आठ लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नितीन विठ्ठल धनवडे व अठ्ठेचाळीस रणार निमशेरगाव तालुका शिरोळ यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय या प्रकरणी सपना सुभाष पवार दिली आहे याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी सपना यांच्यासह काही महिलांचा बचत गट आहे त्यामध्ये सुनीता अरविंद जाधव शालन अनिल हजारे चैत्राली स्वप्नील मगदुम अनिता अनिल हांजी महादेव शिवगोंडा पाटील स्वाती शिवाजी मोहिते मनीषा सचिन पाराडे व नंदिनी पंडित पारडे यांच्यासह बजरंग केरबा लोकरे आणि प्रभाकर मारुती पाटील यांना सीएम ईजीपी योजनेतून प्रोजेक्ट लोन करून देण्याचे व मंगल विष्णू चव्हाण यांना बचत गटाचे लोन करून देतो असे नितीन धनवडेंनी यांनी सांगितले लोन मंजुरीसाठी धनवडे याने जुलै दोन हजार चोवीसपासून पासून अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत प्रोसेसिंग फीच्या नावाखाली ऑनलाईनने दोन लाख नऊ हजार पाचशे आणि रोखीने पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये सात लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये घेतले परंतु सीएम ई जी पी योजना अथवा बचत गटाचे लोन न करता फसवणूक केली या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत वंदे मातरम न्यूज साठी तीर्थराज चव्हाण अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा